नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, आज आपण स्पर्धा परीक्षेसाठी इयत्ता सातवी आणि आठवी भाषा विषयाचा एक महत्त्वाचा घटक शिकणार आहोत, वर्णविचार. खरं तर गणितामध्ये विद्यार्थी मार्क मिळवू शकतात, बुद्धिमत्तेमध्ये पैकीच्या पैकी मिळवू शकतात, परंतु भाषा विषयामध्ये कधीच मार्क मिळत नाही, पूर्णच्या पूर्ण कधीच गुण मिळत नाही. आपली मातृभाषा असून देखील असं का होतं? तर आपल्याजवळ शब्दसंपत्ती नसते किंवा त्या विषयाचं आपण सखोल नॉलेज घेतलेलं नसतं आणि त्यामुळे या विषयामध्ये कमी मार्क्स मिळतात. खरं तर मी हा जो टॉपिक घेतलेला आहे पहिला, इयत्ता सातवीतला आठवीतला पहिला जो टॉपिक आहे वर्णविचार, आणि या वर्णविचारावर म्हणजे यातलं जे आपण बेसिक नॉलेज आहे ते अगदी बालवाडीपासून शिकलेलो आहोत की अ आ इ ई उ हे आपण शिकलेलो आहोत, पण त्याच्यावर आधारित जे प्रश्न विचारले जातात ते आपले मात्र चुकतात. तर त्याचं सखोल नॉलेज आपण आता या घटकातून घेणार आहोत. तर पहिल्यांदा आता आपल्याला मी इथे लिहिलेलं आहे की वर्णविचार हा जो टॉपिक आहे, काय वर्णविचार, त्यातला हा जो भाग आहे अ आ इ ई उ ऊ ऋ ऋ ए आ ऐ ओ अ औ इथपर्यंत जे आहेत ते आहेत स्वर. काय आहेत? स्वर. आणि हे काय आहेत दोघ जण? स्वरादी. मग आता स्वर किती आहेत बघा, मोजा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा. किती स्वर झाले? चौदा स्वर. स्वरादी किती आहेत? दोन. पहिला प्रश्न एक, किती स्वर आहेत, किती स्वरादी आहेत, हा पहिला, याच्यावर पण प्रश्न विचारला जातो. आता पुढचा जो घटक आहे या स्वरांमधलं वर्गीकरण करता आलं पाहिजे. काही स्वर उच्चारायला त्याचा उच्चार दीर्घ होतो, काहींचा ऱ्हस्व होतो, काही दोन स्वर एकत्र येऊन होतो. मग याचं वर्गीकरण आपणाला करता आलं पाहिजे. तर बघा की आपण ऱ्हस्व म्हणजे कमी, लांब उच्चार नाही होत त्याचा, अ ई उ, आणि हे चित्र लक्षात ठेवा. मग आता इथं आपल्याला वर्गीकरण करता येईल ऱ्हस्व स्वर, ज्याचा उच्चार लांब होतो दीर्घ स्वर, आखूड उच्चार होतो तो ऱ्हस्व, लांब उच्चार होतो तो दीर्घ. त्याच्यानंतर पुढचे जे आहेत ते आहेत संयुक्त स्वर.
संयुक्त म्हणजे काय? एकत्र. त्याच्यानंतर इंग्रजी स्वर आणि काही एकाच एकाच ठिकाणाहून उच्चार होतो, एकाच ठिकाणाहून, तर त्याला म्हणायचं सजातीय स्वर. काय म्हणायचं? सजातीय. आणि जे स्वर वेगवेगळ्या ठिकाणाहून उच्चार होतो ते होतात विजातीय स्वर. विजातीय. बघा आपण अगदी बालवाडीत शिकलोय, पण आता याच्याविषयी आपल्याला माहिती आहे का? तर आपल्याला याच्याविषयी सखोल हे नॉलेज घ्यायचं आहे. तर बघूया आपण. ऱ्हस्व स्वर मी इथे लिहिलेले आहेत. अ, ई, उ, ऋ आणि ऋ. आता बघा पुढचं दीर्घ स्वर. आता राहिलेले बघा दीर्घ स्वर बघा कोणते आहेत. आ, त्याच्यानंतर ई, त्याच्यानंतर उ. बघा बरं अजून कोणता होतोय? आ, ई, उ. बघा इथे खुणा करा, चित्र लक्षात ठेवा, चित्र एकाड एक आहेत. हे काय आहेत? दीर्घ स्वर आहेत. आता संयुक्त स्वर बघा बरं. संयुक्त म्हणजे दोन स्वर एकत्र येतात, दोन स्वर. आता आपण वेगळा पेन वापरू, याला पांढरा घेऊ. दोन स्वर एकत्र येतात, ए, ऐ, ओ आणि औ. काय झाले? संयुक्त स्वर. ए, ऐ, ओ आणि औ हे झाले संयुक्त स्वर. संयुक्त स्वर म्हणजे काय? दोन स्वर एकत्र येतात. आता एक कसा तयार होतो? आपल्याला हे पुढच्या जो लेसन आहे संधी विचार, त्याच्यामध्ये हे कसं एकत्र आलेले आहेत ते जर तुम्हाला कळलं तर तुम्हाला संधी पण सोपी जाणार आहे. मग अ अधिक ई किंवा ई असा एकत्र येऊन ए तयार होतो. त्याच्यानंतर ऐ कसा होतो? आ अधिक ई किंवा ई. आता ओ कसा तयार होतो? अ अधिक उ किंवा ऱ्हस्व उ. त्याच्यानंतर औ, औ कसा होतो? आ अधिक उ किंवा दीर्घ उ. बघा हे एकत्र आलेले आहेत दोन स्वर, तो झाला संयुक्त. संयुक्त स्वरामध्ये काय आहे बघा, ए ऐ ओ औ, हे ए ऐ ओ औ. आता इंग्रजी स्वर काय आहेत नव्याने त्याच्यामध्ये ऍड झालेले आहेत. आपण वेगळा पेन घेऊ आता. इंग्रजी स्वर ॲ, ऍपल मध्ये ॲ वापरतो, ऑरेंज मध्ये अ वापरतो, हे इंग्रजी स्वर झाले. आता सजातीय स्वर बघा, एकाच ठिकाणाहून त्याचा उच्चार होतो. आता सजातीय अ आ हे एकाच ठिकाणाहून झालेत, हे दोघं काय आहेत? सजातीय आहेत. ई ई एकाच ठिकाणाहून झालेत म्हणून तो स्वजातीय आहे. त्याच्यानंतर उ उ एकाच ठिकाणाहून उच्चार होतो म्हणून ते सजातीय आहेत. याच्या उलटे या गटातला घेतला याच्याशी, या गटातला घेतला याच्याशी, की हे काय होणार रे? विजातीय होणार. बघा हा हा सारखा आहे, मग तुम्ही याची जोडी याच्याशी लावली, याची जोडी इकडच्याशी लावली की ते काय होणार? विजातीय. विजातीय म्हणजे भिन्न उच्चार स्थानातून निघणारे स्वर. मग आता विजातीयच्या जोड्या काय, वेगळा पेन वापरू आता. हम्म विजातीय अ आणि ई ही जोडी कशी आहे? विजातीय. खालीलपैकी विजातीय स्वरांची जोडी कोणती? विजातीय म्हणजे कळालं पाहिजे की वेगळ्या ठिकाणाहून उच्चार होतो. अ ई, त्याच्यानंतर पुढचं अ उ, ही जोडी झाली. अ ची ईशी लावली, ई ची उ शी लावली. आता आ ची जोडी लावा, कोणाशी लावणार? तशाच पद्धतीनं करता येईल. आ ई, ई उ, उ अ, हे काय आहेत? विजातीय. मी आता सगळे लिहून देत नाही कारण तसे सगळे लिहून दिले की मग तुम्हाला प्रश्न सगळे इथंच उत्तर मिळणार, पण तुम्हाला विचार पण करता आला पाहिजे की आ आणि उ उच्चार करताना बघा आपला चेहरा, आपलं तोंड कसं होतं, वेगळ्या ठिकाणाहून उच्चार होतो ते विजातीय स्वर, आणि एकाच ठिकाणाहून होतो तो सजातीय स्वर. आता हे तुम्हाला लक्षात आले की ऱ्हस्व स्वर कोणते, दीर्घ स्वर कोणते, संयुक्त स्वर कोणते, इंग्रजी स्वर कोणते, सजातीय आणि विजातीय स्वर कोणते. आता याच्यावर आधारित आपल्याला प्रश्न विचारले जाणार आहेत. आपण या घटकाचे छोटे छोटे तुकडे करूयात, म्हणजे तुम्हाला जास्त जड होणार नाही. आता हे सगळ्यांनी लिहून घ्यायचे. हा चार्ट जसंच्या तसं आपण जर डोळ्यासमोर ठेवला तर आपल्याला ती अक्षरं लक्षात येतील. आता प्रश्न सोडवताना आता या हा घटक आहे भाषेचा, पण याच्यावर बुद्धिमत्तेवर आधारित पण प्रश्न विचारले जातात. कसे विचारले जातात बघूया आपण. सगळ्यांनी लिहून घ्या, व्हिडिओ पॉज करा आणि लिहून घ्या. आता भाषा विषय शिकवत शिकत आहोत आपण, त्यातला वर्णविचार घेतलेला आहे, पण आता त्याच्यावर बुद्धिमत्तेवर आधारित बुद्धिमत्तेचा पहिला टॉपिक आहे आकलन. आणि त्या आकलनामध्ये काय होतं, प्रश्न भाषाविषयक आकलन असतं, त्याच्यामध्ये प्रश्न विचारला जातो. बघा कसा, आता तुम्ही हे शिकलेत त्याचा वापर कसा करायचा बघा. बुद्धिमत्तेच्या दृष्टीने विचार करूया. खाली काही एक मालिका देते बघा, एक मालिका लिहूया आपण. क ख ग, हे दिसतंय का बघ रे, हे लिहिलेलं आहे. आता याच्यामध्ये प्रश्न विचारला जातो. हा एवढा स्पष्ट दिसत नसेल मला वाटतं. हम्म आता पांढरा रंग जास्त स्पष्ट दिसेल किंवा पिवळा वापरूयात. हा प्रश्न पहिला आहे, वरील अक्षर मालिकेमध्ये स्वर किती, वरील अक्षर मालिकेत व्यंजने किती, वरील अक्षर मालिकेत ऱ्हस्व स्वर किती, दीर्घ स्वर किती, संयुक्त स्वर किती, असे अनेक प्रश्न विचारले जाऊ शकतात. मग आता आपण वरचं न पाहता आपल्याला स्वतःला स्वतःला येते का बघा. स्वर किती, स्वर म्हटल्यानंतर अ, इ, उ, ए, ऐ, आ, ओ आणि उ किती झाले? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ स्वर झाले. किती झाले? आठ. आता व्यंजन किती? राहिलेली सगळी व्यंजन, त्याला पेन वेगळा वापरू आपण.
एक, दोन, तीन, चार, पाच. किती झाली व्यंजन? चुकून राहिले का बघा एखादं. परत परत खात्री करायची, कारण आपलं एकाने संख्या कमी झाली तर असं म्हणणार नाही की पाच स्वर होते आणि मग याने चारच लिहिले, एखादा कमी लिहिला तर तुम्हाला एक मार्क, दोन पैकी एक मार्क मिळून, असं नसतं इथं. चुकलं की चूकच. त्यामुळं पुन्हा पुन्हा आपल्या उत्तराची खात्री करायची. आता याच्यामध्ये ऱ्हस्व स्वर, ऱ्हस्व म्हणजे काय, त्याचा उच्चार काय होतो? आखूड होतो, आखूड, पटकन होतो, पटकन. मग ऱ्हस्व स्वर. आता ऱ्हस्व स्वरासाठी आपण कोणती खूण केली होती इथं बघा, याच्यामध्ये अ काय आहे? ऱ्हस्व स्वर. ई काय आहे? ऱ्हस्व स्वर. उ काय आहे? ऱ्हस्व स्वर. त्याच्यानंतर बाकी आहे का कुठे ऱ्हस्व स्वर? नाही. ऱ्हस्व स्वर झाले तीन. आता दीर्घ स्वर म्हणजे लांब उच्चार होतो, दीर्घ. हे बघा, ही खूण केली होती. आता इथे आ, ई आणि उ हे काय आहेत? दीर्घ स्वर. दीर्घ स्वर किती आले? दीर्घ स्वर सुद्धा आ, ई आणि उ, दीर्घ स्वर काय आले? तीनच आले. संयुक्त स्वर, संयुक्त स्वर म्हणजे काय? हे ए, ऐ, ओ आणि औ, ते किती आले? चार. म्हणजे बुद्धिमत्तेच्या दृष्टिकोनातून प्रश्न विचारला जाईल, खालील मालिकेमध्ये दीर्घ स्वरांची संख्या व्यंजनांच्या संख्येपेक्षा कितीने कमी अगर जास्त आहे? संयुक्त स्वरांची संख्या दीर्घ स्वरांच्या संख्येपेक्षा कितीने जास्त अगर कमी आहे? असे काठिण्य पातळीचे प्रश्न इथं विचारले जातात. आता याच्या खाली आता तुम्ही आज काय शिकलेला आहात? स्वर. त्याच्यामध्ये स्वरांचं सगळं वर्गीकरण, स्वर किती, स्वरादी किती, या पद्धतीनं आपण शिकलेलो आहोत. आता काही काही मुलं गायनाच्या क्लासला जातात, गायनाच्या, आणि त्याच्यामध्ये दीर्घ असतं, ऱ्हस्व असतं, एक मात्रा, दोन मात्रा. मग आपल्याला हे ती मुलं बोलतात काय आपल्याला कळत नाही. मग ज्याचा आखूड उच्चार असतो ना ज्या स्वराचा, त्याला म्हणायचं एक मात्रा. त्यांच्या स्वर उच्चारण्याचा कालावधीवरून त्याची मात्रा ठरते. मग ऱ्हस्व स्वर उच्चारायला एक मात्रा लागतो, दीर्घ स्वर उच्चारायला दोन मात्रे लागतात. म्हणजे आपल्याला त्या पद्धतीनं गायनाच्या क्लासमध्ये सुद्धा ही मात्रा शब्द येतात की त्याच्या उच्चारावर कालावधीवरून ते आपल्याला समजतं. म्हणजे ऱ्हस्व स्वर जो आहे त्याला काय लागतं? एक मात्रा, एक मात्रा. आणि दीर्घ स्वर त्याला लागतो दोन मात्रा, लांब म्हणतो त्याचा उच्चार, दोन मात्रे.
दोन मात्रे. अशा पद्धतीनं आपण याचं वर्गीकरण केलेलं आहे. याच्यावर आधारित लगेचच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेस्ट दिलेली आहे. आणि मुलांनो, याच्यावर आधारित आपलं जे यशोदीपचं पुस्तक आहे, हे पुस्तक, याच्यामध्ये तब्बल साठ प्रश्न दिलेत. किती दिलेत? साठ प्रश्न दिलेत. आणि ह्या घटकावर आधारित तुम्ही तलाठी, पोलीस, तहसीलदार, M P S C, U P S C, सातवी स्कॉलरशिप, आठवी स्कॉलरशिप किंवा अन्य कोणत्या स्पर्धा परीक्षा देणार असाल तर त्या स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त असणारा घटक आहे. हा व्हिडिओ स्वतः सगळ्यांनी पाहायचा आहे, स्वतः स्वर सगळे लिहायचे आहेत आणि स्वतः ऱ्हस्व स्वर, दीर्घ स्वर असे कोणकोणते आपल्याला ओळखता येतात का, पुन्हा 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 त्या स्वरांचं वर्गीकरण करून घ्या. म्हणजे प्रश्न तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली टेस्ट ती पैकीच्या पैकी मार्क मिळतील. पूर्ण तयारी झाल्याशिवाय टेस्ट सोडवू नका. हा व्हिडिओ विद्यार्थ्यांनो इतरांना शेअर करा आणि आपला जो यशोदीप शिष्यवृत्ती मार्गदर्शन हा जो चॅनल आहे त्याला सबस्क्राईब देखील करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट द्यायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.